आमचाही संघर्ष सुरू आहे त्यामुळे आमचं लक्ष फक्त आरक्षणाकडे आहे आणि आम्ही वीस जानेवारीची तयारी करत आहोत आम्हाला राजकारणाचा एवढा अभ्यास नाही आहे त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे निकालाबाबत आमच्यामध्ये कुठलीही धाकधूक नव्हती आमची लढाई फक्त मराठा आरक्षणासाठीच आहे आणि वीस जानेवारीला पूर्ण ताकदीने मुंबईला जाऊन आरक्षण मिळवणारच त्यांचा विषय राजकीय आहे आमचा विषय सामाजिक आहे आमच्या लेकरांचा प्रश्न असल्यामुळे आम्ही त्याकडे लक्ष देत नाही आरक्षण म्हणजे आमच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे कित्येक पिढ्या आतापर्यंत बर्बाद झाल्या आहेत त्यामुळे मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही आमच्या लेकरांचा प्रश्न आहे ते किती आणण्यात पत्रिका आहेत आणि ह्या कालाच पेपर दोनशे मार्कचा मार्क पडत दोनशे चौदा हे म्हणजे काय कशी यंत्रणा आहे काय आमच्या पोरांची वाटण व्हायला लागली त्याबरोबर नुसते सारथीचे मराठीचेच नाही महाज्युतीचे विद्यार्थी आहेत बार्टीचे विद्यार्थी आहेत यांचा सुद्धा विषय म्हणजे हे मरा पोरांचे हाल होत असताना आम्ही आमचं लक्ष जास्त मराठा आरक्षणावरती त्यांच्या लढाईतला आम्हाला काय कळत नाही कारण त्यांचं ते राजकारणाचे विषय ते डॉपेच असते ते आम्हाला नाही आहे त्यामुळे ते त्यांचा वैयक्तिक विषय होता त्यामुळे आम्ही त्याच्यात लक्ष देण्याची काय गरज नाही आम्ही मराठा आरक्षणावर लक्ष दिलेलं आहे आणि त्याच्यावर देणार आहे शिवसेना तरी का ती शिवसेना तरी निकालानंतर राजकीय बोलत नसाल तरी या निकालाकडे हे आपलं आरक्षण आंदोलन सोडून कसं नाही नाही खरंच सांगतो मी आम्ही त्यांच्या त्याच्याकडे बघितलं नाही कारण तो, ते तो विषय राजकीय त्यांचा वैयक्तिक आमचा विषय सामाजिक आमच्या गोरगरीबांच्या लेकरांचा आहे त्यामुळे आमचा विषय आमच्यासाठी खूप महत्वाचा कारण आमच्या इथे जीवन मारण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न त्यांचा चालत राहणार आहे आयुष्यभर अं ते त्यांचं पाच वर्षाला येणं जाणं ते चालत राहतं इथं आमच्या आयुष्यभराच्या बरबाद झाल्यात आमच्या आयुष्याचा प्रश्न इथं जगण मरण्याचा जगण्या मरण्याचा प्रश्न आहे आमचा त्यामुळे आमच्या विषयावरच आमचं जास्त लक्ष रोज आणि ते आजही होतं कालही राहणारे परवाही राहणारे आणि आजही पण आहे तुम्ही म्हणाले की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आता ते सेफ आहे तुम्हाला असं वाटतं की आमची गती आरक्षणाच्या गती वाढेल या निर्णयानंतर तुम्हाला वाटत कायच तर आंदोलन करत असताना तो कोणी असो त्याला तो आशावादी असला पाहिजे आणि जो प्रमुख आहे राज्याचा त्यांच्याकडूनच आशा असते न्याय मिळण्याची मग तो कोणी पण असो तसंच आम्ही सुद्धा त्याच याने बोललो होतो की ते देऊ शकते मराठा समाजाला आरक्षण त्यांच्या देण्याची क्षमता आहे निर्णय घेण्याची एक क्षमता आहे ते देऊ शकते आमचं हे म्हणणं कर्तव्य कारण आंदोलन करता हा शब्द असला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही आम्ही म्हणलो परंतु आमच्या याच्यावरती आम्ही आजही ठाम येत तुम्हाला सांगितलंय आम्ही लढतोय आमची तयारी पूर्ण होत आली थोडी राहिली अंतिम टप्प्यात तयारी मराठी घराघरातून तयार राहायला लागले कारण आम्हाला न्यायाशिवाय पर्याय नाही आमचे लिखर जर मोठे करायचे असले तर आम्हाला घोरस वाढल्याशिवाय पर्याय नाही आणि मुंबईकडे गेल्याशिवाय सा <दिवल्या> सुद्धा पर्याय नाही आमचाच संघर्ष चालू आहे मराठा आरक्षणासाठी आमचेच चार पाच याच्यात गेल्या तर त्यामुळे आमच्या संघर्षाकडे जास्त आमचं मराठा समाजाचं लक्ष आमचं एकच लक्ष मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण त्यावरच आमचा फोकस आहे कारण त्या राजकारणातल्या हा विषयातला विषय आम्हाला काय समजत नाही आणि आम्ही त्याच्यात काही डोकं पण नाही लावलंय ते त्यांचा वैयक्तिक विषय ज्यांचा त्यांचा जो तो विषय त्यामुळं आमचा आमचं लक्ष आमचं मराठा आरक्षणावर आहे त्यामुळे आम्ही वीस जानेवारीची तयारी करतोय आम्ही त्या तयारीतच सगळा मराठा समाज सध्या गुंतलेला आहे आमचं काम आमचं सुरू आहे शेवटी सरकारमध्ये स्थिर असण त्याच्यामध्ये काही स्थिर करणं बदल होणं काही गोष्टी अवलंबून असतात त्यावर रह

कारण आम्ही दिलेला आहे शेवटी सरकार म्हणून कोणाला की आम्ही वेळ दिलेला आहे त्या वेळेवर आम्ही थांबत आणि आमची आमच्या आरक्षणासाठी लढाई आणि ती आम्ही जिंकणार सुद्धा आहे थोडी राहिली आम्ही ओबीसी आरक्षणात सरसकट महाराष्ट्र मराठ्यांसाठी लढाई त्यांचा तो वैयक्तिक मुद्दा होता त्यांचा तो वैयक्तिक मुद्दा असल्यामुळे आम्हाला काय त्याच्यात बोलण्याची आवश्यकता नाही परंतु आमची तयारी वीस जानेवारीची मुंबईची आम्ही ती ताकदीनं तयारी करतोय आम्ही जाणार आहे आणि आरक्षण पण मिळवणार